नवापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार शिरीष दादा नाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य व्हॉलीबॉल स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम युवक काँग्रेस कार्याध्यक्ष कुमारी करिश्मा शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते पहिले बक्षीस 11,000 रोख रक्कम व ट्रॉफी कोडदा टीमला देण्यात आले. दुसरे बक्षीस दीपकदादा वसावे यांच्या हस्ते रायंगण टीमला 7,000 रोख रक्कम व ट्रॉफी. तिसरे बक्षीस ॲडव्होकेट रोशन दादा नाईक, युवा नेते यांच्या हस्ते 5,000, एकलव्य टीम नवापूर रोख रक्कम व ट्रॉफी. चौथे बक्षीस आकाश भाऊ गावित, युवा नेते यांच्या हस्ते कोडदा ए 3,000 रोख रक्कम व ट्रॉफी देण्यात आली. सोबत उपस्थित मान्यवर: पराग नाईक, युवक काँग्रेस अध्यक्ष, तुकाराम गावित, उपाध्यक्ष, काँग्रेस कमिटी नवापूर, अश्विन वसावे, उपाध्यक्ष, युवक काँग्रेस नवापूर, हरीश पाटील, संदीप पाटील, भट्टू गिरासे, राहुल गावित, रामदास सर कोते, संदीप कुवर, जयेश पाटील, डोळे सर, कोते सर, विकास भाऊ, दीपक जयस्वाल, मलमजी वसावे, रमेश वसावे, योगेश गावित, प्रल्हाद गावित, बनसुडे मॅडम, सुशीला दादा गावित, राजू साळुंखे, जयस्वाल सर, सार्वजनिक हायस्कूल नवापूर, मनोज सर, निवृत्त शिक्षक संग्राम सर व व्हॉलीबॉल खेळाडू व नवापूर तालुक्यातील ग्रामस्थ उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.